नमस्कार, स्वागत आहे तुमचं RMG's किचनमध्ये. सर्वांना आलू मटारची भाजी खूप आवडते आणि सर्वजण आलू मटारची भाजी आवडीने खातात देखील. परंतु नेहमी नेहमी आलू मटारची भाजी करण्याच्या ऐवजी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आलू मटारचं सँडविच. करायला अगदी सोपं आणि चवीला तेवढंच खमंग. नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता, चहासोबत मस्त आलू मटारचं सँडविच खाऊ शकता बनवून. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much. येथे एक वाटी मटार सोलून घेतलेले आहेत आणि हे मटार आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. शिजवले तर अतिशय मऊ होतात. जर ताजे मटार असतील तर अगदी 3 ते 4 मिनिटांच्या आत गरम पाण्यामध्ये हे मटार शिजतात. परंतु जर फ्रीजमध्ये ठेवलेले असतील, 4-5 दिवसांपूर्वीचे असतील तर थोडंसं तुम्हाला जास्त वेळ शिजवावं लागतं. 5 ते 6 मिनिट उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे मटार ठेवावे लागतात. त्यानंतर व्यवस्थित मटार मी शिजवून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड करून ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला या मटारचा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी याच्यावरती घालून घेतलेलं आहे थोडंसं लाल तिखट, थोडीशी जिरा पावडर, थोडासा धनिया पावडर, चाट मसाला, थोडीशी आमचूर पावडर आणि चवीपुरतं मीठ. आणि हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्या आणि याचा मसाला बनवून घ्या. सोबतच साईडला तुम्ही एक बटाटा उकडून घ्यायचा आहे. तयार झालेली आहे आपली सँडविचची प्लेटिंग. तर तुम्हाला जर ब्रेडच्या कडा नको असतील तर तुम्ही ब्रेडच्या कडा काढून पण हे सँडविच बनवू शकता. खूप छान लागतं तसंही, परंतु मी कडा काढलेल्या नाही आहेत. याच्यावरती एका ब्रेडला जॅम किंवा मग टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस तुम्ही लावू शकता. मी येथे लावलेला आहे जाम. जर तुम्हाला जामची टेस्ट आवडत नसेल, फ्रूट जामची टेस्ट आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप लावू शकता. आणि जामच्या वरती मी छान अशी आपली मटार मसाल्याची लेअर दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान लागते याची चव. आणि मटारच्या नंतर मी उकडून एक घेतलेला बटाटा आहे, त्याचे स्लायसेस केलेले आहेत. हे स्लायसेस आपल्याला ठेवायचे आहेत. आता याच्यावरतून आपल्याला थोडासा चाट मसाला, थोडीशी आमचूर पावडर आणि मीठ भुरभुरून घ्यायचं आहे.
म्हणजे मग बटाट्यालाही चाट मसाल्याची आणि आमचूर पावडर मिठाची छान चव येते. टोमॅटो पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला जर टोमॅटो आवडत असेल तर घाला, नाही तर घातलं तरीही चालेल, परंतु टोमॅटोची चव याच्यामध्ये खूप छान लागते. या सँडविचमध्ये टोमॅटोच्या वरूनही थोडंसं मीठ, आमचूर पावडर आणि चाट मसाला मी घालून घेतलेला आहे. आणि दुसऱ्या ब्रेडच्या स्लाईसला मी भरपूर अशी पुदिन्याची चटणी लावून घेतलेली आहे. आपल्याला माहितीच आहे की कोणत्याही सँडविचमध्ये पुदिन्याची चटणी खूप छान लागते, चव खूप वाढते पुदिन्याच्या चटणीमुळे. त्यामुळं दुसऱ्या ब्रेडवरती मी पुदिन्याची चटणी लावून घेतलेली आहे. आणि तयार झालेलं आहे आपलं सँडविच. आता हे सँडविच आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावरती थोडंसं तूप किंवा थोडंसं बटर किंवा तूप आणि बटर दोन्ही नसेल तर अगदी थोडंसं तेल घालून दोन्ही साईडनी छान खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्या. मीडियम गॅसवरती आपल्याला हे सँडविच छान असं भाजून घ्यायचं आहे. मस्त झालं आहे. याची चवही तितकीच छान लागते. एकदा नक्की ट्राय करा, सर्वांना नक्की आवडेल. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. आलू मटरमुळं पोट आपलं भरलं जातं एका सँडविचमध्येच, त्यामुळं नक्की ट्राय करा, खूप मस्त लागतं. तयार झालेलं आहे आपलं आलू मटर सँडविच. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much.